स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
माजी आमदार, भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील राज्यसभेचे खासदार झाल्याबद्दल भाजपच्या वतीनं त्यांच्या सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी अनेक दिग्गज नेते या कार्यक्रमाला उपस्थित होते. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा सुरेश लाड यांचं राजकीय पुनर्वसन करण्याचे संकेत दिल्याचं दिसून येत आहे. नेमके सुरेश लाडांबद्दल रवींद्र चव्हाण काय म्हणाले, आपण पाहूयात.
मिळून कामाला सुरुवात करूया, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा धैर्यशीलजींना आणि लाडसाहेब आपण बसलात, लाडसाहेब इथेच बसलेत, त्यामुळे लाडसाहेबांना सुद्धा मी फक्त एवढीच आठवण करून देतो की तुम्ही सुद्धा आप भी कतार में है. मी हे यासाठी सांगतोय की एवढी गुणी माणसं, ही गुणीच माणसं आहेत, या रायगड जिल्ह्यातली गुणी माणसं, की जे जेवढ्या विश्वासाने त्या डाव्या विचारामध्ये काम करणारे उजव्या विचारामध्ये येणं सोपं नाही आहे, परंतु तो विश्वास जो आहे तो यांचा सर्वांचा जो आहे, याला सुद्धा आम्हाला कुठेतरी तडा जाऊ दर देणं ही सुद्धा जबाबदारी आमची आहे आणि आम्ही ती जाऊ देणार नाही हे या व्यासपीठावरून सांगतो.
तुमचा आज सत्कार करून पुढे काहीतरी पदरात पाडून घेण्याची आमची इच्छा आहे. त्यामुळे असाच एखादा आमदार आम्हाला विधान परिषदेत मिळावा आणि तुमच्या नेतृत्वाखाली या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आम्ही सर्व कार्यकर्ते आज तुम्हाला शब्द देतो की आमचे 3चे किमान 4 आमदार कमळाचे आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
तसंच भाजप नेते सतीश धारप यांनी सुद्धा आपल्या भूमिकेतून स्पष्टपणे संकेत देण्याचं काम पक्षाला केलेलं दिसून येत आहे. त्यामुळे राज्यपाल कोट्यातून माजी आमदार सुरेश लाड यांना आमदारकी मिळण्याचे संकेत पक्षाकडून देताना दिसून येत आहेत. रवींद्र चव्हाण यांनी आपल्या बोलण्यातून स्पष्ट संकेत देण्याचं काम केलेलं दिसून येत आहे. त्यामुळे सुरेश लाडांनी दुसरी वाट धरू नये ही भूमिका भाजपकडून घेताना दिसून येत आहे. त्यामुळे सुरेश लाडांचं पुनर्वसन करण्याचा घाट आता रवींद्र चव्हाण यांनी घातलेला दिसून येत आहे. विकासनामाने केलेल्या बातमीची दखल सुद्धा भाजपला घ्यावी लागते. 4 माजी आमदारांची झालेली फसवणूक यावर विकासनामानं स्पेशल रिपोर्ट केला होता, त्याचा हा परिणाम आपल्याला दिसून येत आहे. विकासनामा, कर्जत.